नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. लोकप्रिय तमिळ अभिनेते व तमिळनाडू विधानसभेतील माजी विरोधी पक्षनेते कॅप्टन विजयकांत यांचे निधन झाले आहे. कोरोनामुळे त्यांचे निधन झाल्याचं समोर आलं आहे. कॅप्टन विजयकांत DMDK पक्षाचे नेते होते. 20 नोव्हेंबरपासून रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. अखेर उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. वयाच्या 71व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. विजयकांत कोरोना पॉझिटिव्ह असल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. श्वास घ्यायला त्रास होत असल्याने त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते. देशातील प्रत्येक महत्त्वाच्या मोहिमेत पुणेकरांचा मोठा सहभाग असतो. येत्या 22 जानेवारीला अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी देशभरात मोठी तयारी सुरू आहे. तशीच तयारी पुण्यात देखील सुरू आहे. पुण्यातील एकमेव शंख पथकाला अयोध्येत खास आमंत्रण देण्यात आलं आहे. पुण्यातील केशव शंखनाद पथक अयोध्येत शंखनाद करणार आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र समितीचे सरचिटणीस चंपत राय यांनी या संदर्भात केशव पथकाचे अध्यक्ष नितीन महाजन यांना पत्र पाठवले आहे. हे आमंत्रण पुण्यासाठी अभिमानाची बाब आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याची सर्वांना प्रतीक्षा आहे. सगळेच महत्त्वाच्या सोहळ्यासाठी शंखनाद करण्यासाठी उत्सुक आहे, असं अध्यक्ष नितीन महाजन यांनी सांगितलं आहे. अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकला येण्याची शक्यता आहे. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवक मेळाव्याचे नाशिकमध्ये आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी मार्गदर्शन करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी राज्यात लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराचा नारळही फोडणार असल्याची माहिती दिली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस व प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाली आहे. या महोत्सवाची जबाबदारी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यावर देण्यात आली आहे. मोदीच्या दौऱ्यानिमित्ताने प्रशासनाकडून चाचपणी सुरू आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करणार असून मुंबई दौरा कसा असणार याची रूपरेषा जाहीर करण्यात आली आहे. 20 जानेवारीला अंतरवाली सराटीमधून सकाळी 9 वाजता पायी दिंडी मुंबईकडे निघणार असल्याचे जरांगे यांनी स्पष्ट केले आहे. तर आंतरवली सराटी, अहमदनगर, पुणे मार्गे मुंबईला ही पायी दिंडी पोहोचणार आहे. जालना, शहागड, गेवराई, अहमदनगर, शिरूर, शिक्रापूर, रांजणगाव, खराडी, शिवाजीनगर, पुणे असे दिंडी पोहोचेल. त्यानंतर पुढे पुणे मुंबई हायवे, लोणावळा, पनवेल, वाशी, चेंबूर मार्गे आझाद मैदानावर ही पायी दिंडी पोहोचणार आहे. दिंडीच्या आसपासच्या गावातल्या लोक त्या त्या ठिकाणी दिंडीत सहभागी होतील.
नववर्ष स्वागताच्या पूर्वसंध्येला अनेक जण मद्य सेवन करून वाहन चालवित असतात. त्यामुळे वाहन घेऊन आलेल्या चालकांना मद्य देणे टाळावे असे आवाहन thane पोलिसांनी बार आणि हॉटेल मालकांना केले आहे. वाहन चालकाला मद्य दिल्यास त्या वाहन चालकांना घरी सोडवण्याची जबाबदारी बार किंवा हॉटेल मालकाची असेल, अशी सूचना thane वाहतूक शाखेचे उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी दिली आहे. ठाण्यातील सिनेगॉग चौकात असलेल्या ज्यू धर्मियांच्या प्रार्थनास्थळात बॉम्ब ठेवल्याची माहिती प्रार्थनास्थळ प्रशासनाला अज्ञात मेलद्वारे देण्यात आली होती. पोलीस यंत्रणा तसेच बॉम्ब शोधक पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहे. thane पोलिसांचे शोधकार्य सुरू आहे. घटनास्थळी पोलिसांचा मोठा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस आयुक्तांनी संपूर्ण पोलीस यंत्रणेला बारकाईने तपास सुरू करण्याच्या सूचना दिल्या आहेत. 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीची सर्वत्र जय्यत तयारी सुरू आहे. सर्वजण 2023 या वर्षाला निरोप द्यायला सज्ज आहेत आणि नवीन वर्षाचे स्वागत करायला उत्सुक आहेत. 30 आणि 31 डिसेंबरला शनिवार रविवार असल्यामुळे आणि वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 1 जानेवारीला बहुतांश लोक घराबाहेर पडणार, अशात सगळीकडे भयानक गर्दी दिसून येईल. या गर्दीत लोकलनी प्रवास करणाऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून पश्चिम रेल्वेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पश्चिम रेल्वेने 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीच्या मध्यरात्री 8 अतिरिक्त लोकल चालवणार आहे. या 8 लोकल चर्चगेट ते विरार या मार्गावरून जातील.